घेत आहेत, कशा पद्धतीने पुढे विद्यापीठाचे सगळे काम असतात?
खरं तर माझ्याकडे जे डिपार्टमेंट आहे ते पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज आणि ॲनिमल हजबंडरी, पशुसंवर्धन. आज मी पहिल्यांदा NAGPURमध्ये इथे आलेली आहे. विद्यापीठाची पाहणी केली. मत्स्य म्हणजे फिशरी कॉलेज आहे. मला ह्याचे थोडेसे मराठी शब्द हेवी हेवी होत आहेत. <laughs> तर ह्या कॉलेजमधल्या काही गोष्टी समजून घेतल्या, त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांना आणखी काय लागेल हेही समजून घेतलं. माझे सहकारी नितेश राणे यांच्याशी पण मी त्याबद्दल चर्चा करेन, कारण माझ्या डिपार्टमेंटमध्ये फिशरी आहे, डेअरी आहे आणि गोटरी, पोल्ट्री ह्या सगळा प्रचंड वास्ट विषय आहे. आणि आज जास्तीत जास्त संसाधन वाढवणे, जास्तीत जास्त यांना जे काही सहकार्य पाहिजे, जसं आता आपण ज्या इमारतीत आहोत ते 1+2ची त्यांची आवश्यकता आहे, जी माझ्या आता लक्षात आली, कारण पुन्हा बजेटच्या कडे प्रेझेंट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. त्यामुळे हा दौरा माझ्यासाठी प्रचंड उपयुक्त ठरणार आहे.
तर वर्षानुवर्ष या फिशरीजच्या कॉलेजवर कोट्यवधी रुपये खर्च होतो, परंतु ज्या उद्देशासाठी ते आहे ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्यात प्रचंड अडचणी येतात. जर पोहोचलं असतं तर शेतकरी आत्महत्या विदर्भात झाल्या नसत्या. मग ते पोल्ट्री असो, फिश फार्मिंग, हे शेतकऱ्यांसाठी संशोधन होत आहे ना सगळं.
कॉलेज कसं बांधापर्यंत नाही, हे पहा, बेसिकली शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी अलाइड ज्या गोष्टी आहेत, ज्या शेतीवर आधारित उद्योग किंवा शेती करत करत करता येणारे उद्योग, त्यांना कसं स्ट्रेंथन करता येईल अशा प्रकारे आपण प्रयत्न करतोय. आपण यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये अगदी पुढे गेलेलो आहोत. जसं दुधामध्ये आपण जगात नंबर 1 ला आहोत, महाराष्ट्राचा क्रमांक त्याच्यामध्ये 6वा आहे. आता एक एक क्रमांक पुढे जाण्यासाठी आपल्याला आपली भौगोलिक स्थिती असते, आपल्या या भागाची लोकांचे चॉईसेस पण असतात. या सगळ्या गोष्टींचा आता तर मी अभ्यास करत आहे, याच्यावर फार काही मी आता टिप्पणी करू शकणार नाही. पण एक संकल्प केलाय की महाराष्ट्र आपल्या कार्यकाळात 1 नंबर जिथे आहे त्याच्यापेक्षा पुढे जायला पाहिजे. ही फार मोठी अचिव्हमेंट आपली राहील आणि त्याच्यासाठी ग्रामीण भागातला तरुण उद्योजक बनावा यासाठी या संकल्पना आहे. कॉलेजेसमधनं तो शिक्षण घेईल, पण त्याला जे शिक्षण मिळेल ते त्याला व्यावसायिक असावं आणि त्याच्यातनं तो स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्याला बाकीच्या गोष्टी कशा सहकार्य करू शकतील, मग लोन असेल, सबसिडी असेल, व्यापार त्याचा वाढावा याच्यासाठी मार्केटिंगचं ट्रेनिंग असेल, त्यांचं प्रिझर्वेशनची सुविधा असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या ठिकाणी विचार करतो. आता इथे गोड्या पाण्यातले मासे आहेत, समुद्रातल्या माशाचे वेगळे विषय आहेत, तसंच पोल्ट्री आणि गोटरी आणि वराह पालन वेगवेगळे विषय आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मानवी जीवनावर डायरेक्ट इफेक्ट करणारा हा सुद्धा एक विषय आहे. माणसाच्या न्यूट्रिशनवर डायरेक्ट हा विषय आहे, परिणाम करणारा.
चॅलेंजेस ज्याप्रमाणे आहेत मॅडम तुमच्या पुढे, बर्ड फ्लू असेल किंवा इतर व्हायरसेस आहे, स्वाईन फ्लू आहे, ज्या पद्धतीने हा सगळा विषय आहे.
जे माणसांसाठी चॅलेंजेस आहेत ते प्राण्यांसाठी पण ते चॅलेंजेस असतात. लातूरमध्ये एक छोटीशी घटना घडली आहे, त्याच्याबद्दल अवेअर केलेलं आहे आज सगळ्यांना. आता त्याचे बाकीचे डिटेल रिपोर्ट्स लवकर येतील.
बर्ड फ्लू बद्दल.
उदय सावंत यांच्या
बर्ड फ्लू बद्दल आपण जर पाहिलं, वाघ मरण पावले होते NAGPURात. बर्ड फ्लू बद्दल जर पाहिलं, हा अत्यंत गंभीर विषय आहे, कारण बर्ड फ्लू हा माणसांमध्ये सुद्धा येतो, प्राण्यांमधून, आणि स्वाईन फ्लू. तर या संदर्भामध्ये माणसांच्या आरोग्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्वाचं काम तुमच्या काळामध्ये राहणार आहे.
अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे अशी कुठेही घटना घडली तर पहिले अवेअर करून ते माणसांपर्यंत पोहोचू नये आणि प्राण्यांमध्ये पसरू नये याची काळजी, दखल, दक्षता हे आम्ही नक्कीच घेत आहोत.
एकीकडे शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे, तर उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार आहे असा दावा केलेला आहे संजय राऊत यांनी.
तुम्ही एकमेकांना काय ते पहा, आता मी माझ्या कामात आहे. माझा राजकारणातल्या प्रवासामध्ये मी कधीही कोणाच्याही टिप्पणीवर टिप्पणी करत नाही. तुमच्या प्रश्नांवर उत्तर देणं हा माझा चॉईसचा भाग आहे. हा अमुक अशाला म्हणला, मग त्याला जाऊन म्हणायचा पंकजाताई अशा म्हणल्या, या भागात मी कधी उतरत नाही. माझा विषय टेक्निकली आत्ताच्या उद्घाटनापुरता मर्यादित आहे. हे सगळे जे विषय आहेत ते माझ्या अखत्यारीतले नाही ना, माझ्या ड्युटीचं जे माझं RR rule असतात ना, तसं माझ्या रूलमध्ये ते येत नाही. त्यामुळे कोणी नाराज असेल त्याचं उत्तर ते स्वतः देऊ शकतात किंवा ते ज्यांच्यावर नाराज आहेत ते देऊ शकतात. या कुठल्याही गोष्टीचं उत्तर मी देऊ शकत नाही.
Thank you.
ताई, तुमचा गृह जिल्हा बीड पण वेगळ्या अर्थाने यंदा खूप गाजतंय. गेले अनेक महिने फक्त बीडचीच चर्चा सुरू आहे.
हो, तुमचे त्याच्याबद्दल खूप आभार.
Thank you.
तुमचं योगदान फार मोठं आहे त्याच्यात.
बीडचा वाटोळा झालाय असाही अनेकदा आरोप होता.
मीडियाचं योगदान.
कुठेतरी बीड बदनाम होता या सगळ्या प्रकरणामुळे
नेते आणि
याच्यावर मी व्यक्त झाले, विस्तृत प्रेस घेतलेली आहे आणि मी हेच सांगते की माझा बीड जिल्हा अत्यंत गुणाचा आणि अत्यंत चांगला आहे.
जाणीवपूर्वक करत आहे.
आता अजितदादांना त्याचा पूर्ण अनुभव येईल आणि हे सगळं राजकारण आहे, याच्यावर मी अनेक वेळा व्यक्त झालेली आहे. दुर्दैवी घटना हे कोणाच्या राजकारणाचं मंच असू शकत नाही. हे संवेदनशीलतेने हाताळण्याचा विषय आहे. एखादा पाशवी अत्याचार, एखादा निर्घृण हत्या ही समाजावर ओव्हरऑल लागलेला कलंक आहे आणि तो कलंक पुसण्यासाठी सर्व लोक त्या त्या ठिकाणी प्रयत्नशील राहायला पाहिजे. त्याबद्दल तेवढं दायित्व नक्कीच आमच्या सर्वांचं आहे आणि त्या विषयी आम्ही संवेदनशीलता बाळगणे ते आमचं दायित्व आहे.
दादा आल्यानंतर आता शांत होईल असं वाटतंय?
शांतच आहे तो, त्याचा अनुभव दादा नाही.
Thank you ताई.
माहूर चाललाय तुम्ही आज.
खूप दिवस झाले सगळ्यांचा आग्रह आहे तिकडच्याही लोकांचा की ताई या, आज जरा वेळ काढलाय, संध्याकाळचं विमान तुमचं उडत नाही NAGPURमध्ये दुपारी विमानावर, तोपर्यंत रेणुकाईचं दर्शन घेते आणि सगळ्यांना सुबुद्धी दे अशी प्रार्थना करते. चौथे चारही लोकशाहीचे स्तंभ अत्यंत चांगले परफॉर्म करावे अशी प्रार्थना करते.
Thank you ताई.